हॅलो फ्रेंड्स, हे माझं आजचं रुटीन आहे. मुलगी पण उठली होती, मी पण उठली होती. मुलीला खेळायला भांडे दिले होते, ते खेळत बसले होते आणि मी नंतर चाय घेतला होता. त्यानंतर मी आधी कारलेच कापून घ्यायचे होते मला. कारले कापून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले म्हणजे भाजी छान होते, त्याचा कडूपणा कमी होतो. ते कापून ठेवून दिले होते मी. अशी माझी रोजची सकाळ सुरुवात होते, सकाळची सुरुवात होते. कारण मिस्टर कामाला जातात तर लवकर लवकर आव आवरून त्यांना टिफिन द्यावा लागतो. मुलगा पण शाळेत गेला होता, त्याला पण नाश्ता करून दिला होता, तो पण सकाळी शाळेमध्ये गेला होता. मुलगी पण माझ्या मागेच उठते, तिला पण खेळवत ठेवावं लागतं, ती पण राहत नाही. त्यामुळे सकाळचं मला खूप घाईघाई आवरावं लागतं. कोणतंही आपण वेळेवर करतो म्हटलं तर आपली तयारी काही होत नाही, त्यामुळे आधीच थोडीफार सकाळी तयारी करून ठेवावी लागते. त्यानंतर मी बेडवरचं आवरून घेत होते. चादर घडी करून आपण उठतो तर तसंच राहतं, घाईघाईमध्ये आपल्याला काही होत नाही करणं, त्यामुळे ते पण आवरून घेत होती. मुलगी पण खेळत होती, ती पण माझ्या मागे मागेच असते. ती पण बेडरूममध्ये आली होती, ती पण खेळत होती. तिला बघत बघत कामं करावं लागते, तिच्याकडे पण लक्ष ठेवावं लागते. खूप.
ते एक. त्यानंतर मी समोरचं पण बेडशीट छान करून घेतलं होतं, कारण आपण उठतो तर तसंच राहतं. झटकलं म्हणजे आपल्या मनाला पण फ्रेश वाटतं. जो कचरा असतो तो निघून पण जातं, कारण आपल्याला झाडायला पण छान वाटतं. त्यामुळे सर्व व्यवस्थित लावून घेतलं, बेडवरचं, सोफ्यावरचं. त्यानंतर मी झाडून पण घेतलं. अंगणामध्ये पाणी पण मारायचं होतं, ते पण पाणी मिस्टर मिस्टरांनीच मारून घेतलं होतं आज, कारण आज मला उठायला खूप लेट झालं होतं. मुलगी पण रात्री झोपत नव्हती, तिच्यामुळे मला आज उठायला खूप उशीर झाला होता. मुलगा पण शाळेत गेल्यानंतर सर्व कामे आपल्याला लवकर लवकर करावं लागतात, कारण मिस्टर पण कामाला लवकरच जातात. त्यांचं टिफिन पण लवकर आपल्याला आवरून द्यायचा असतो. आपले सकाळी उठल्यानंतर आधी आपण झाडू पोछा केल्याशिवाय आपल्या मनाला काही फ्रेश वाटत नाही. त्यामुळे आपण आधी तेच काम हातामध्ये घेते. सर्व आवरून घेतलं आणि झाडू पण मारून घेतला होता, अंगण पण झाडून घेतलं होतं. नंतर मिस्टरांनीच अंगणामध्ये पाणी मारून घेतलं होतं, कारण आज मला वेळ होत होता त्यामुळे, नाहीतर मी मारत असते. सकाळची खूप घाई असते कामाची, त्यामध्ये आपल्याला वेळ झाला तर आणखीनच खूप आपली घाई होत असते. त्यामुळे कसं आपल्याला स्वयंपाक पण वेळेवर करावा लागतो, वेळेवर त्यांना द्यावाच लागतो. त्यामुळे आपल्याला खूप लवकर लवकर आवरावं लागतं. अशी आपली सकाळची कामाची घाई असते. त्यामुळे मुलगी पण झोपत नाही, ती झोपून राहिली म्हणजे आपले कसे पटपट कामं होत असते. ती पण माझ्या मागेच उठते, तिला पण ती पण खूप त्रास देत असते. त्यानंतर भांडे पण घासून घेतले होते आणि स्वयंपाक पण मांडून घेतला आहे, कुकर पण मांडून घेतलं हीटरवर, हीटरवर कुकर ठेवलं आणि त्यानंतर भाजी घालायला घेतली होती. कारल्याचीच भाजी बनवायची होती, कारण मी कारले आधीच चिरून मिठाच्या पाण्यामध्ये भिजवून कापून ठेवले होते. ते थोडे फ्राय करून घेतले मी तेलामध्ये, छान होते वे भाजी, तेवढी कडू लागत नाही आणि खूप छान टेस्टी झाली होती भाजी पण. आधी फ्राय करून घेतल्यानंतर मग भाजी करून घेतली पटकन. कुकर पण तिथं होत होतं, दूधवाला पण आला होता, दूध पण गरम करून घेतलं होतं.
भाजी भाजी पण पटकन घालून घेतली होती. तिकडे माझी मुलगी, तिला भांडे खेळायला दिले होते, ती खेळत बसली होती पुष्कळ वेळाची. मिस्टरांची पण आंघोळ झाली होती. मिस्टर पण पूजा करत होते. त्यांना पण थोडे थोडे कामं सांगत असते. ते सकाळची पूजा करत असते थोडीफार, मग नंतर मी करते. त्यामुळे आज खूप वेळ झाला होता मला स्वयंपाकाला पण. भाजीचं पण वेळेवरच कापून ठेवलं होतं. रात्री थोडीफार मी तयारी करून ठेवते, पण आज काहीच केलं नव्हतं. तसं मी सकाळीच करून घेतलं होतं, कारण थोडंफार रात्री करून ठेवलं तर आपल्याला सकाळी तेवढी घाई होत नाही. भाजी पण झाली होती, पोळ्या पण टाकून घ्यायच्या होत्या मला पटापटा. पोळ्या पण टाकून पोळी झाली तर त्यांना मी दिली होती. ते त्या तिकडे जेवण करायला बसले होते, कारण माझी किचन खूप छोटी आहे. किचनमध्ये काहीच करता येत नाही. छोटी किचन आहे बिलकुल, जेवायला पण बसता येत नाही. तर समोरच बसतात. मिस्टर जेवण करायला बसले होते. टिफिन पण भरायचा होता, त्यांना पोळी करून देत होती. मुलगी पण जेवण करायला बसली होती. तिला पण सोबतच जेवण देते, म्हणजे सोबत कशी ती खात असते, नंतर ती खात नसते, ती तिच्या मागे धावावं लागतं. खारे बाई खारे बाई करू करू तिला असं सोबत सोबत चारलं म्हणजे ती खाऊन घेते, नाहीतर तिच्या मागे खूप धावावं लागतं खाण्यासाठी. पोळ्या पण झाल्या करून, त्यांचा टिफिन पण भरून घेतला होता. कसा.